पुणे महापालिकेच्या प्रभाग क्रमांक तेवीस मधून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने आंदेकर कुटुंबियांच्या सदस्यांना उमेदवारी दिलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, आत्ताच अजित पवार यांची या ठिकाणी सभा पार पडली. या सभेला देखील आंदेकर कुटुंब उपस्थित होतं. काय नेमक्या त्यांच्या प्रतिक्रिया आहे ते जाणून घेऊयात. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून तुम्हाला उमेदवारी देण्यात आलेली आहे, काय नेमकं तुम्ही लोकांच्या पुढे कुठले मुद्दे घेऊन जात आहेत?
ॲक्च्युली आमच्या माझ्या सासूबाईंना उमेदवारी दिलेली गेली आहे. मी त्यांची प्रतिनिधी आहे आणि लोकांकडनं भरपूर चांगला प्रतिसाद आहे, लोकांचं प्रेम आहे, कामंसुद्धा भरपूर आहेत आंदेकरांची प्रभागामध्ये, प्रभागाच्या बाहेर पण आहेत. तर लोकांनी भरभरून मतं द्यावी आणि सपोर्ट करावा, बस.
वनराज आंदेकर यांची मुलगी आहे, या देखील प्रचार करतायत. काय तुम्ही लोकांपुढे जातायत, काय नेमका प्रचार, कशा पद्धतीने प्रचार करतायत?
आम्हाला खूप छान प्रस प्रतिसाद मिळाला आहे. आम्ही जिथेही जाऊ तिथे सगळे सांगतात की तुझ्या पप्पांनी आमचं हे काम केलं, तुझ्या पप्पांनी आमचं ते ते काम केलं. त्यांनी खूप भरपूर कामं केले आहेत, कोणाला कधीही दुखावलं नाही आहे आणि कोणतंही काम अपूर्ण सोडलेलं नाही आहे. त्यामुळे खूप चांगला सपोर्ट मिळतो. असंच करत राहावा आणि आंदेकरांना मत म्हणजे विकास कामाला मत हे नेहमी लक्षात ठेवा.
ओके. काय पण या सगळ्या उमेदवारीवरून वाद देखील होताना दिसतोय. अजित पवारांवरती टीका होते, अजित पवारांच्या राष्ट्रवादीवरती टीका होताना पाहायला मिळते.
अ, दादांनी आम्हाला काम बघूनच हे अ, आ? उमेदवारी दिली आहे. दादांनी हे पाहिलेलं आहे की आमचं काम सर्व ठिकाणी खूप छान आहे, लोकांचा प्रतिसाद छान आहे, लोक आम्हाला भरभरून खूप प्रेम देतात आणि तसंच आम्ही कामही लोकांचे तितके करतो, प्रभा प्रभागातही करतो आणि प्रभागाच्या बाहेरही करतो. कित्येक लोकांना आम्ही भरपूर असे मदतही केलेले आहेत. ते बघूनच दादांनी
आंदेकर का नाम.
दादांनी ते बघूनच आम्हाला उमेदवारी दिलेली आहे. आणि अ, सोनाली त्यांच्या अ, जागेवर मी प्रतिनिधी म्हणून मी हे अ, उमेदवारी क हे करते, उभं कर हां प्रचार करते आहे त्यांच्यावर.
अच्छा, पण मग त्यांना जामीन मिळालेला नाहीये, ते आतमध्ये कारागृहाच्या जेलच्या आतमध्ये आहेत आणि तुम्ही या सगळ्या याच्यातमध्ये प्रचार करताना काय नेमके तुम्हाला अडचणी येत आहेत, कारण त्यांना अजूनपर्यंत जामीन मिळालेला नाही?
अडचणी अशा म्हणजे
काय काय कशा पद्धतीने हा
अडचणी तर काही येत नाहीत. आम्हाला त्यांचं नक्कीच मार्गदर्शन आहे आणि त्यांची उणीव भासते की आता ते लवकर यावेत आणि या प्रभागाच्या विकासामध्ये आम आमच्याबरोबर त्यांनी मदत करावी की जे काय पुढचं वनराज भाऊंचं जे स्वप्न आहे प्रभागाच्या बाबतीत ते आमच्याकडनं पूर्ण व्हावं. जे उमेदवार आहोत आम्ही नवीन आहोत किंवा जे काय आंदेकर कुटुंबांनी जे काम केलं ते अजून पूर्ण पुढे न्यावं आणि छानपैकी त्या प्रभागाचा विकास करावा. शिक्षण, स्वच्छता, मूलभूत गरजा हे घेऊनच आम्ही विकासाचा मुद्दा घेऊनच आणि दादांच्या बरोबर आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार आहोत.
टीका होते या सगळ्या याच्यात, विरोधकांकडनं देखील टीका केली जाते या सगळ्या उमेदवारीवरून.
एक लक्षात, आदेशदादांनी आम्हाला विश्वास ठेवून जे अ, उमेदवारी दिलेली सगळ्यांनाच, म्हणजे आंदेकर कुटुंबीय असो, मी असो, शाहबाजभाई खान असो, हा विश्वास आम्ही अजितदादांचा ग्राह्य धरू. विरोधक असतात, ते विरोध करणारच साहजिक आहे, पण आमचा विश आम्ही जर दादां दादांनी आमच्यावर जो विश्वास ठेवलेला आहे तो पूर्ण करू, हाच आमचा ध्येय असेल पहिला.
तर आपण पाहिलं हे सगळे आंदेकर कुटुंब आहे, त्यांचे प्रतिनिधी आहेत, या ठिकाणी प्रचार करताना पाहायला मिळत आहेत. मात्र एकूण या सगळ्या उमेदवारीवरून टीका होते. आज अजित पवारांच्या सभेला देखील त्यांच्या कुटुंबातले इतर सदस्य उपस्थित होते. त्यामुळे या सगळ्या उमेदवारीनंतर आता पुढची लोकांकडनं नेमका काय कौल मिळतो ते बघणं देखील महत्त्वाचं आहे. कॅमेरामन रोहित सम, Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.